नमस्कार मंडळी, महाराष्ट्रामध्ये प्रत्येक सणाला बनणारी पुरणपोळी सगळ्यांच्याच आवडीची असते ना. तर ही पारंपरिक रेसिपी विशेषतः आंब्याचा रस जेव्हा उन्हाळ्यामध्ये राहतो त्यासोबत खायला तर अप्रतिम लागते. तर चला बघूया मग पुरणपोळीची रेसिपी. इथे मी 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ एकदम स्वच्छ करून घेतलेली आहे, तुम्ही देखील स्वच्छ करून घ्या, त्यानंतरच यूज करा. आता 2 वाट्या हरभऱ्यांची डाळ मी 15 ते 20 मिनिटांसाठी भिजत ठेवणार आहे, म्हणजे कुकरला लावल्यानंतर आपली डाळ अगदी मऊ शिजेल आणि लवकर शिट्ट्या होतील. आता 15 ते 20 मिनिटं आपली डाळ भिजल्यानंतर बऱ्यापैकी डाळ आता मऊ झालेली असणार आहे. ही डाळ आता आपण व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने धुवून घेऊया, म्हणजे ती छान स्वच्छ होऊन जाईल. तिच्यावरची जी काही पावडर असेल ती सर्व निघून जाईल. आता मी कुकरमध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता आपण 2 वाटे हरभऱ्याची डाळ घेतली होती, तर मी इथे ज्या वाटीने डाळ घेतलं होतं त्याच वाटीने 4 वाटी पाणी घेणार आहे. आता हे पाणी आपल्याला उकळू द्यायचं आहे, त्यानंतरच डाळ टाका, म्हणजे डाळ पटकन शिजेल. आता पाणी उकळलेलं आहे, यात मी आता डाळ घालते आहे. यात थोडं आपल्याला तेल देखील घालायचं आहे, ज्याच्याने आपली डाळ अगदी मऊ शिजेल. जेवढं मी प्रमाण सांगितलं आहे डाळीचं आणि पाण्याचं अगदी तसंच प्रमाण ठेवा. हे प्रमाण 4 ते 5 लोकांसाठी एकदम परफेक्ट आहे. आता उकळी आलेली आहे, चमच्याने एकदा ढवळून आता मी कुकर बंद करते शिट्टी लावून, आणि याच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे, म्हणजे डाळ मऊ शिजेल आणि आपण पुरण वाटायला आपल्याला काहीही त्रास होणार नाहीये. आता मी इथे जोपर्यंत आपलं हरभऱ्याची डाळ शिजते तोपर्यंत मी इथे पीठ मळून घेणार आहे. तर आपण आता 2 वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, त्यासाठी मी 3 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. हे बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे, तुम्ही देखील चाळून घ्या, म्हणजे पोळ्या एकदम मऊ येतील. आता पाण्यातच इथे मी हळद मिक्स केलेली आहे आणि या हळदीच्या पाण्याने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळीचा कलर खूपच सुंदर येतो. तुम्ही स्टार्टिंगच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असणार आहे. तर आता पीठ आपल्याला अगदी घट्ट मळायचं आहे, जसं आपण पुऱ्यांचं मळतो त्याप्रमाणे आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, त्यामुळे लागता लागता पाणी घालून घ्यायचं आहे. आपण हे जे कणिक मळतो आहे तेच जर परफेक्ट राहिलं तर त्यामुळे पुरणपोळी फाटणार देखील नाही आणि मऊ लुसलुशीत येईल. तर मी ज्या टिप्स सांगते आहे त्या फॉलो करा. तर आता आपलं पीठ मळून झालेलं आहे, तर यात मी आता थोडं तेल लावून लावून पीठ मळून घेणार आहे. मळून झाल्यानंतर याचा ह्या प्रकारे गोळा होईल. हा गोळा एका स्वच्छ रुमालामध्ये घेतलेला आहे आणि तो आपल्याला बांधायचा आहे. तो ह्या प्रकारे बांधायचा आहे. एका बाउलमध्ये मी आता पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पीठ रुमालात बांधून 15 ते 20 मिनिटं ठेवायचं आहे.
जोपर्यंत आपलं पीठ आणि डाळ शिजते तोपर्यंत मी आता आमटीसाठी मसाला भाजून घेणार आहे. त्यासाठी किसलेलं खोबरं मी भाजते आहे. आता खोबरं छान भाजून झालेलं आहे, ते मिक्सरमध्ये काढून घेते आणि आता धने आणि कांदा आपण भाजून घेणार आहे. छान कलर चेंज होईपर्यंत आणि मस्त वास येईपर्यंत मसाल्याचा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा आणि धने आता व्यवस्थित भाजून झालेले आहे. मसाला आता आपण थंड होऊ देऊ आणि आपल्या कुकरच्या देखील शिट्ट्या झालेल्या आहे. तर आता डाळ बघून घेऊया आपण एकदा. तर डाळ एकदम मऊ शिजलेली आहे, बघू शकतात तुम्ही. डाळ मऊ शिजल्यामुळे आपलं पुरण अगदी झटपट वाटून होणार आहे. आता मी एका चाळणीने सगळी डाळ आणि पाणी वेगवेगळं करून घेणार आहे. जे आपलं पाणी आहे डाळीतलं ते कढीच्या आमटीसाठी आपल्याला कामात येईल, ते फेकायचं नाही आहे. तर आता थोडीशी डाळ देखील मी त्यात काढून टाकलेली आहे आणि हे पुरण आता आपण छान चाळणीच्या मदतीने वाटून घेणार आहे. ह्यात मी गूळ वगैरे काहीच मिक्स केलेला नाही आहे, गूळ आपल्याला नंतर मिक्स करायचं आहे. बघितलं ना, अगदी झटपट आपलं पुरण वाटून झालेलं आहे आता. तर हे पुरण आता मी एका साईडला ठेवते आणि यात मी आता 1.5 वाटी गूळ घालणार आहे. बघू शकतात ना तुम्ही, डोळ्याला किती पुरण छान दिसत आहेत. पुरण आपलं चाळणीने चाळल्यामुळे पोळ्या अगदी मऊ येतील, हाताला देखील पुरण खूप चिकन लागतं आहे. त्यानंतर आता यात आपण गूळ घालूया. आता यात मी चिरलेला गूळ 1.5 वाटी घालणार आहे. 1.5 वाटी गूळ घालून घेतला आहे. त्यानंतर आपण यात थोडी साखर घालूया. गूळ आणि साखर दोन्ही थोडं थोडं घातल्यामुळे पुरणाची चव खूपच छान येते. तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण. मिक्स करून झाल्यानंतर मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. साखर आणि गूळ व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता हे पुरण आपण कढईमध्ये घट्ट करून घेण्यासाठी घेऊया. तर त्यासाठी मी गॅस मंद आचेवर ठेवलेला आहे आणि आपल्याला हे पुरण एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते कढईला चिकटणार नाही आणि लवकर थंड होईल. आपलं पुरण घट्ट झाल्यामुळे आपली पोळी देखील मऊ येईल आणि अगदी लवचिक येईल पोळी. तर एकसारखं हलवत राहायचे. बघू शकतात तुम्ही, आपला आपला पुरणाला हळूहळू पाणी सुटतं आहे गुळाचं आणि साखरेचं. त्यानंतर हळूहळू आता पुरण घट्ट होत जाईल. जोपर्यंत आपला चमचा व्यवस्थित त्यामध्ये राहत नाही तोपर्यंत आपल्याला पुरण घट्ट करत राहायचं आहे, एकसारखं हलवत राहायचं आहे. आता हळूहळू आपलं पुरण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. जसं जसं पुरण घट्ट होत जातं तसं तसं चमचा पुरणामधून हलवायला थोडा जड होत जातो. तर आता हे पुरण घट्ट होतं आहे, तर त्यासाठी मी त्यात वेलची कुटून घेते, म्हणजे वेलची पूड घातल्याने चव अधिकच छान येईल. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेलची नाही तर जायफळ देखील किसून घालू शकतात. तर आता मी इथे वेलची पूड घातलेली आहे. वेलची पूड घालून आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आता बऱ्यापैकी पुरण घट्ट झाल्यामुळे मी गॅस देखील बंद करते आहे इथे. हे पुरण आता आपण थंड करायला ठेवूया, तोपर्यंत आपण बाकीचे आमटी वगैरे करून घेऊ तोपर्यंत. आता बघू शकता तुम्ही पुरणामध्ये मी या प्रकारे चमचा ठेवते आहे, पण तो व्यवस्थित उभा राहत नाही आहे. पण जसं जसं पुरण थंड होईल तसं तसं त्यामध्ये चमचा अगदी उभा राहील. तर आता सर्व पुरण मी व्यवस्थित पसरून घेते कढईला, म्हणजे ते थंड होईल लवकर. पुरण थंड होतं आहे तोपर्यंत आता मी आमटी करून घेते. मसाला तर तयारच आहे. आता एकदम कडक तेलामध्ये मी मस्तपैकी वाटलेला मसाला घातलेला आहे आणि आपल्याला मसाला तेलामध्ये छान आता तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर जसं आपला मसाला व्यवस्थित परतून होईल तसं त्याचा छान वास देखील येईल आणि व्यवस्थित त्याला तेल देखील सुटेल. तर आता आपण मसाल्याला छान तेल सुटू देऊ. तोपर्यंत खीर बनवण्यासाठी मी तांदूळ भिजत ठेवणार आहे आता. तर बघू शकता तोपर्यंत आता आपल्या मसाल्याला देखील मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता त्यात मी थोडं कोमट पाणी घातलेलं आहे. जोपर्यंत मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत त्याच्यात पाणी घालू नका, कारण तेल सुटल्यानंतरच आपल्या मसाल्यामध्ये जर आपण पाणी घातलं तर त्याला छान तरी येते. तर आता ह्या आमटीला किती छान तरी येते तुम्हाला शेवटी दिसेलच. तर कन्सिस्टन्सी ह्या प्रकारे ठेवलेली आहे मी. यात आपण डाळीचं पाणी घातल्यामुळे आणि थोडी जाडसर अख्खी डाळ घातल्यामुळे आपली आमटी एकदम घट्ट येईल आणि तिची चव देखील अप्रतिम लागते. ह्या प्रकारे तुम्ही एकदा आमटी नक्की करून बघा. तर आता आपल्या आमटीला छान उकळी देखील आलेली आहे. थोडं 2-5 मिनटे मी आता आमटी उकळू देते. त्यानंतर आता आपण गॅस बंद करणार आहे. तोपर्यंत बाकीची तयारी करूया. गॅस बंद केल्यानंतर थोड्या वेळाने आमटीला किती छान तेल सुटलंय, किती मस्त तरी आली आहे बघताय ना तुम्ही. आता यात मी गार्निशिंगसाठी कोथिंबीर घातलेली आहे. आता जे आपण तांदूळ भिजवले होते ते तांदूळ देखील आता व्यवस्थित भिजलेले आहे. हे आता मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. याची आपण खीर बनवणार आहे. तर आता मिक्सरमधून हे बारीक वाटलेले तांदूळ एका पातेल्यामध्ये आपण ज्या पातेल्यात आपल्याला खीर करायची आहे त्या पातेल्यामध्ये थोडं पाणी घालून आपल्याला शिजून घ्यायचे आहे व्यवस्थित. त्यात मी थोडंसं मीठ घातलं आहे, अगदी थोडं घालायचं आहे आपल्याला, आणि सारखं एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण त्यांच्या गठुड्या पडतात. ते घट्ट होईपर्यंत आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. गॅस मी मंद आचेवर ठेवला आहे. तर बघू शकतात तुम्ही 2-5 मिनिटांमध्ये आपले तांदूळ आता एकदम घट्ट झालेले आहे. तर यामध्ये आता आपण दूध घालूया. दूध मी कोमटच घेतलेलं आहे इथे. तो कोमट दूध आता मी घालते आहे. तुम्हाला जेवढे घरात लोकं असणारे, जेवढ्यांसाठी खीर बनवायची आहे तुम्ही त्या प्रमाणाने दूध इथे वाढवू शकता.
तर आता दुधामध्ये आपण जेव्हा खिरीमध्ये जेव्हा आपण दूध टाकतो तांदळाच्या पेस्टमध्ये, त्यानंतर आपण एकसारखं हलवलं नाही तरी चालणार आहे, कारण आता आपले तांदूळ व्यवस्थित शिजले आणि ते दुधामध्ये व्यवस्थित मिक्स झालेले आहे. तर आता आपली खीर किती छान दिसते बघतात ना तुम्ही. तर आता खिरीमध्ये मी खोबरं किसून घेणार आहे तोपर्यंत खीर उकळते तोपर्यंत, आणि काजू बदामचे देखील बारीक काप करून घेणार आहे. आणि मधूनमधून मी खीर देखील हलवते आहे, म्हणजे ती तळाला चिकटणार नाही. आता यात मी वेलची पूड घालणार आहे, ज्याच्याने खिरीला खूप स्वाद छान येतो. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आपण वेलची पूड खीरमध्ये. थोडं दूध मला अजून वाढवावंसं वाटलं, त्याच्यामुळे अजून थोडं दूध घालून घेतलेलं आहे मी यात. तर ह्या प्रकारे खिरीची कन्सिस्टन्सी आहे. जेव्हा तुम्ही बनवाल त्यावेळेस तुम्हाला कन्सिस्टन्सी समजेलच. तर आता ह्या खिरीमध्ये मी किसलेलं खोबरं घालते आहे. त्यानंतर काजू बदामचे काप घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काजू बदामचे काप, चारोळ्या, खोबरं, पिस्ता तुमच्या आवडीनुसार घाला. आहे ना मग सोपी खीर एकदमच. आता मी यात चारोळ्या घातलेल्या आहे. चारोळ्या घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि खिरीचा गॅस देखील बंद केलेला आहे आता मी. तर आपलं पुरण बघू शकतात तुम्ही थंड झाल्यानंतर किती घट्ट झालेलं आहे ते, आणि त्यात चमचा देखील उभा राहिला आहे. ह्या प्रकारे इतकं पुरण आपलं घट्ट झालं पाहिजे. आता आपण जे पाण्यात ठेवलेलं पीठ होतं कणिक पुरण पोळ्या लाटण्यासाठी, ते देखील मी आता काढून घेणार आहे. तर बघू शकतात तुम्ही ते पीठ आता कसं झालेलं आहे. तर हे व्यवस्थित पीठ आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडं तेल घालून मळायचं आहे. जेवढं हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेणार आहे, जेवढं कणकेला आपण चांगलं रगडू तेवढ्या पोळ्या आपल्या मऊ आणि लुसलुशीत येणार आहे. तर आता बघू शकता तुम्ही आपलं कणिक किती छान दिसते आणि एकदम मऊ झालेलं आहे अगदी. तर त्यात थोडं थोडं तेल घालून छान मळून घेऊया. जितकं आपण कणिक व्यवस्थित रगडू आणि मळू तितकी आपली पोळी छान मऊ येईल, फाटणार नाही आणि तितका पोळीला वाक राहील. जो आपण पाण्यामध्ये कणिक ठेवलं होतं त्यामुळे पोळीला खूप मस्त वाक येतो, त्याच्याने पोळी फाटत नाही. तर या प्रकारे आता इतकं मऊ आपलं कणिक भिजून झालेलं आहे. माझ्या आई ज्या पुरणपोळ्या बनवते तिला तिच्या आईने सर्व टिप्स दिलेले आहे आणि त्याच टिप माझी आई फॉलो करते आणि माझ्या आईकडनं मी भरपूर साऱ्या टिप्स घेऊन पुरणपोळी बनवते. तर आज आपण आईच्या हातची पुरणपोळी घेऊया, बघूया. माझी आई तव्यावरच्या पोळ्या खूप छान बनवते, त्याप्रकारेच खापरावरच्या पुरणपोळ्या माझ्या सासूबाई खूप छान बनवतात, तर त्या देखील मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर या प्रकारे आता आपण पुरण मस्तपैकी भरून घेऊया. जेवढा कणकेचा गोळा घेतला होता तेवढाच पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि त्यात आता दाबून दाबून पुरण भरायचे, म्हणजे खायला पोळी एकदम छान लागते. तर आता व्यवस्थित सर्व पुरण भरून झाल्यानंतर जे आपलं कणकेचं पुरचं टोक आहे ते व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही. ही जी पोळी मी तुमच्यासोबत शेअर करते ती एक चाळी पोळी आहे. काही जण दोन चाळी देखील बनवतात, पण एक चाळी पोळी खायला खूप छान लागते. तर बघू शकता आता माझी मम्मी ज्या प्रकारे हातावर पोळी मोठी करते आहे, ह्या प्रकारे जर मोठी केली तर सर्व साईडने पुरण व्यवस्थित पसरतं. तर या प्रकारे आपण खापरावरची पोळी देखील हातावर मोठी करतो. तर आता हाताने देखील थोडं थोडं प्रेस करून घेते आहे आणि आपल्याला यावर आता हलक्या हाताने लाटणं फिरवायचं आहे, म्हणजे आपली पोळी फाटणार नाही. तर बघू शकतात पोळी एकदम छान पसरते आहे आणि फाटत देखील नाही आहे. तर आता आपण अशाच हलक्या हाताने पोळी मोठी करून घेऊया. एका साईडला मी गॅस देखील चालू केलेला आहे, तोपर्यंत आपला तवा तापेल आणि दुसऱ्या साईडला मी तूप देखील विरघळून घेतलेलं आहे. तुपाने जे आपण पोळ्या मस्तपैकी शेकणार आहे. आता जेवढी पोळी आपल्याला मोठी करायची आहे तेवढी मोठी करता येते. बघू शकता तुम्ही किती मोठी पसरलेली आहे पोळी. तर आता तापलेल्या तव्यावर मस्तपैकी आता आपण पुरणपोळी घातलेली आहे मम्मीने. तर एक साईड आपल्याला व्यवस्थित शेकून घ्यायची आहे, त्यानंतर दुसरी साईड पलटवायची आहे. आता एक साईड शेकून झाल्यानंतर आता दुसऱ्या साईडने आपण पोळी शेकून घेऊया. तर पोळी हळूहळू आता मस्त फुगायला लागलेली आहे, तर ती अगदी टम्म फुगेल, बघू शकतात तुम्ही इथे. आता आपण थोडंसं मम्मी दुसरी पोळीची तयारी करते आहे, त्यावर आता आपण तूप घालूया. वा, विरघळलेल्या तुपाचा तर इतका छान स्मेल येतोय ना. आता दुसऱ्या साईडने मम्मीने पोळी पलटवलेली आहे, त्यावर आता मस्तपैकी गावरान तूप घातलेलं आहे मम्मीने विरघळलेलं, त्यामुळे पोळी खायला अप्रतिम लागते. तर मस्तपैकी आता आपण उलटणीने सर्व साईडने तूप पसरून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने देखील आपण आता तूप लावून घेऊया आणि त्याने आपण पोळी शेकून घेऊ. तूप सर्वीकडे पसरून घ्यायचं आहे. तोपर्यंत दुसऱ्या पोळीची तयारी करते आहे मम्मी. आता पोळी आता दोन्ही साईडने छान खमंग आपल्याला शेकून घ्यायची आहे तूप लावून. तर आता बघू शकता तुम्ही पोळी किती टम्म फुगलेली आहे. जसं पुरी तेलात घातल्यानंतर एकदम टम्म फुगते, अगदी त्याप्रमाणे आपली पुरणपोळी देखील एकदम टम्म फुगलेली आहे.
तर आता मस्तपैकी आपण गावरान तूप घातल्यामुळे ही पोळी तर एकदम टेस्टी लागणारच आहे. तर मला तर गावरान तूप फारच आवडतं. कोणाकोणाला आवडतं हे कमेंट करून मला नक्कीच कळवा. तर आपला हळद घातल्यामुळे पुरणपोळीचा कलर किती सुरेख आलेला आहे, बघतायत ना तुम्ही. आता पटापट आता सर्व पुरणपोळ्या बनवून घेणार आहे. दुसरी पुरणपोळी झाली आहे, आता तिसरी झाली आहे. ह्या प्रकारे आता सर्व पुरणपोळ्या पटापट मम्मीने करून घेतल्या आहे आणि आम्ही आता मस्तपैकी सर्व ताट करून जेवायला बसणार आहे. या पुरणपोळ्या तर माझ्या मनातनं जातच नाही आहे, इतक्या टम्म फुगलेल्या आहेत. तुम्ही देखील सर्व टिप्स फॉलो करून झटपट मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व पदार्थ वाढून आता ताट रेडी आहे. पुरणपोळी, खीर, आमटी, भात, भजे. तर मस्तपैकी माझ्या आईच्या घरी आता आम्ही पुरणपोळीचं जेवण एन्जॉय करतो आहे. पाडव्यापर्यंत आईन ते रस खात नाही, त्याच्यामुळे आता आम्ही खीर बनवली आहे. पण ह्या उन्हाळ्याच्या दिवसात आंब्याच्या रसासोबत मस्त पुरणपोळीचं जेवण तुम्ही एन्जॉय करा. Bye bye.